नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आम्ही चाललो आहे गौराई देवी मातेच्या दर्शनाला. वाडीमध्ये आता आमच्याकडे चार गौराई माता आहेत आणि त्या चारही मातेंचं दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ह्या छो यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सपोर्ट करा. माझी बायको मनाली, मी आणि शिव आम्ही तिघंजणं चाललो आहे. हे बघा, अशा प्रकारे निसर्ग आहे आमच्याकडचा.
इकडे छान वाटतं.
मस्त आहे इकडं सर्व. आता रस्ता झाला ना मग इकडं ते आणखीन मस्त होईल. मंडळी, आता आम्ही पहिल्या गणपतीच्या तिथं आलोय.
हा
काका भाऊजी, हे बघा इथे.
इकडे बघायचं.
हा हा तर इथे गौराई माता.
नाही नाही काय नाही नवीन आहे ना.
हा
तर आम्हाला भरपूर फायदा झाला. नाही अजून मिटिंगच झाली मागच्या वर्षी मिटिंगच झाली. आणि त्यात सध्या मूर्ती जरी नॉर्मल एखाद मिटिंग झाली असेल बहुतेक. हो, मार्च एप्रिलमध्ये झाली ना मागे, तिकडे नाही झाली.
दगड बसतो सगळा. हो, त्याला आवडतं बाहेर.
हम्म.
जास्तीत जास्त बाहेर.
नवीन आत्ता झाला.
तर चला मंडळी, आता शिव.
तुमचं नाव काय ठेवलं? शिव. ए मुंबईला ये रे घरी अंधेरीला.
हो हो
बापरे, किती लांब आहे आमच्यापासून ठाणा.
माझ्या स्टेशन पासून जवळ आहे. हा, म्हणून तुमचं ठाणं स्टेशन पासून जवळ आहे का?
स्टेशन पासून जवळ.
चल. नाही
हा, किती वेळ लागतो?
शिवाजीनगर. दहा पंधरा मिनिटं.
मग बस ना, माझ्या सहा मिनिटावरती सात मिनिटावरती घर आहे.
वॉकिंग
हा,
दादा
जवळ आहे.
ऍड्रेस पण माझा सोपा आहे, डीमार्टच्या बाजूची बिल्डिंग.
चल मग,
आता याच्याजवळ राहायला लागेल.
चला येतो.
हो, चला.
चलो, आता आपण तिसऱ्या गणपतीच्या पाया पडायला जाणार आहोत. दुसरा मध्येच वाट्यात आमचा घरचा गणपती लागतो, तर ते आपण तुमच्यापर्यंत दाखवलेलं आहे. तर तिसऱ्या गणपतीच्या गौराई मातेच्या इथे पाया पडायला जाऊ, मग चौथ्या, मग लगेच घरी येऊ. मग विसर्जनाची थोडी तयारी, खाऊन पिऊन मस्त. आणि गणपती बाप्पा आज पाण्याला जातील. कसा आहे निसर्ग आमच्याकडचा बघा, जाम भारी एकदम. कोकणात जाम मजा असते, प्रत्येक सण आनंदाने साजरा केला जातो, नियोजनपूर्वक सर्व गोष्टी घडत असतात. आणि आमच्याकडे संपूर्ण निसर्गच आहे चारी बाजूनी. मंडळी, आमचा हा वाडीतील दुसरा गणपती आहे, हा बघा. आणि गौराई माता इकडे बघ, सेल्फी काढूया कशी.
तर मंडळी आता आम्ही चाललोय रमेश दादाकडे. चलो. हो इनी कधी आलात? बरे आहो ना? हा. तर मंडळी आता आम्ही रमेश दादाच्या इथे आलोय. दादा दादा नमस्कार. हो हाय. ए दादा ए आहे. तिसरी आमची गौर वाडीतली. ये म्हणा.
होय.
खाली पणती आहे. हा मंडळी आहे आमच्या वाडीतील तिसरी गौराई माता आहे आणि अजून एक घर बाकी आहे.
पाय पडायला आलो.
व्हिडिओ काढतो सर्व. ते माझ्या ह्याच्यात नाही आहे बाबा युट्यूबला एक काय माहिती नाही बघ. सगळ्या गौरी टाकणार ना आपल्या वाडीतल्या?
हा
हा, ठीक आहे, ठीक आहे. बघायला मिळेल सगळ्या. त्याचा चॅनल आहे बाबा कोकणचा, तुला माहित आहे ना?
हा हा चल
चला.
चला आता मंडळी झालाय, आपण शेवटच्या गणपतीच्या पाया पडायला जाऊया, म्हणजे गौराई मातेच्या, आणि मग घरी जाऊ. चला तर आता बागेत चाललोय आम्ही आणि मग तिकडून आम्ही घरी येऊ. काय भाऊ
हम्म.
थोडा सावकाश चाललो मग, मटमटीचा इथं रस्ता, पाय सरतो. हम्म आमच्याकडे रस्ता झालाय हा मस्त, फक्त एवढा तो कॉन्क्रीटचा आहे त्याच्यामुळे पाय सरतात, बाकी काय नाही. बाकी छान आहे, उन्हाळी मस्त आहे रस्ता नाही म्हणू.
हम्म.
शिवला थोडी सर्दी वाटते अजून.
सावकाश.
हम्म हो तर मंडळी आता आम्ही बागेतल्या गणपतीच्या इथे गौराई मातेच्या पाया पडायला चाललोय आणि हा आमच्याकडचा रस्ता झालाय छान, एकदम मस्त रस्ता झालाय. आमचा आमच्या वाडीपर्यंत आतमध्ये रस्ता जातो, म्हणजे गाड्या जातात, त्याच्यामुळे सोयीस्कर होतं एकदम. कोणी काय आजारी पडलं किंवा काय तर डायरेक्ट रिक्षा घरी जाते. ही एकदम मस्त आनंदाची गोष्ट झाली आमच्यासाठी. आता आपण गौराई मातेच्या पाया पडू शेवटच्या गणपतीच्या इथे आणि मग घरी जाऊ.
तर मंडळी आता आम्ही आलोय ताईकडं पाया पडायला.
धरतो कोण? ए, कोण धरतोय?
एवढी चांगली सासरा चांगली.
कोण धरतोय? कोण धरतोय? झोप आली त्याला.
झोपताय तुझ्या इथं
घ्या ना.
झोपा.
झोप आली का झोप?
शी केला बाबा.
हम्म.
खाल्लं ना आई? ते असं तोंडाशी गेलं तर मग तो चावतो.
मंडळी आमच्या इथली चौथी गौराई माता आहे आणि आता आम्ही दर्शनाला आलोय.
नाही तर उभी करा.
तर अशा प्रकारे हा आपला वाडीतील ब्लॉग होता, तर तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ए
तो बघ, तो बघ आपला पप्पा फोटो काढताय बघ, वर बघ, वर बघ. पप्पा फोटो काढताय, तो पप्पा फोटो काढताय. वर बघा, वर बघा, वर बघा.
काय झालं?
हा
झोप आली का काय?
हा.
नाही तर कंटाळतो बसून, त्याला घ्यायला लागते उचलून.
मग होय काय?
हम्म
उचलून नाही घ्या.
उभी करा, उभी करा.
उभी करू काय?
हम्म
बाय उभी कर तू.
ए झोप आली आणून त्याला.
हम्म झोपल तो आता.